नमस्कार, तर आज आपण पाहूयात वीस मिनिटात ढाबा स्टाईल Anda Masala, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात. तर ते कसं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे मी चार अंडी घेतली आहेत, चारही अंडी उकडायला ठेवली आहेत. त्यात मी एक मीडियम साईजचा बटाटा घेतला, त्याचे दोन काप करून तेही उकडायला ठेवलेले आहे. अंडी छान उकडवून घ्यायची, त्यांची त्यांची साल काढून घ्यायची. मी एका अंडीचे दोन भाग करून घेते, तुम्ही एकाचे चार भागही करू शकता किंवा मीडियम साईजचे गोल गोल कापही करू शकता, अगदी तुमच्या आवडीनुसार. तर इकडे बघू शकता मी सगळे अंडींचे दोन भाग करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक पॅन घ्यायचा, पॅन मंद मंद आचेवरती गरम करायचा. गरम झाला पॅन की त्यामध्ये एक ते दीड पळी साधारण तेल टाकून घ्यायचे. तेल हलकं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा हळद, थोडंसं लाल तिखट मसाला आणि चवीपुरता मीठ हे टाकून त्यामध्ये अंडी फ्राय करून घ्यायची. Anda Masala म्हटल्यावरती अंडींनाही मसाला लागला पाहिजे ना व्यवस्थित. तर अशा प्रकारे सर्व अंडींना मी फ्राय करून घेते. दोन्ही साईडने अंडी छान फ्राय करून घ्यायची आणि अंडी फ्राय करून झाल्यावरती त्यावर थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकून घ्यायची. इकडे बघू शकता तुम्ही अंडी छान फ्राय झालेली आहेत, कलरही खूप छान आलेला आहे. आता मसाल्याची तयारी करूया. कढई घेतली, त्यात तेल टाकले, एक चमचा जिरे, छान फुलू फुललं की त्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकायची. कढीपत्त्याची पानं चांगली तडतडली की दोन मीडियम साईजचा कांदा घेतला, तो बारीक चॉप करून घेतला, तोही त्याच्या गॅस मंद आचेवरच ठेवायचा. कांदे चांगले तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचे आणि त्यामध्ये नंतर आलं लसूणची पेस्ट टाकायची. कांदा जास्त गुलाबी किंवा कच्चा ठेवू नका, नाहीतर अंडा मसाल्याची चव गुळचट लागते. एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे, तो पण मिक्सरमध्ये बारीक करून त्याची प्युरी करून घ्यायची. आता आपले पावडर मसाले टाकायचे, हळद पावडर, धने पावडर, जिरे पावडर आणि घरचा मसाला, हे सगळे मसाले टाकून घ्यायचे आणि चवीनुसार मीठही टाकायचे. सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे. मसाले एकजीव झाल्यानंतर छान तेल सुटेपर्यंत परतवायचे. मन गॅस मंद आचेवरच असू द्यायचं, जेणेकरून तेल छान सुटतं मसाल्यांना.
जर तुमच्या घरी अचानक पाहुणे आले आणि जेवणाला काय बनवायचं हे जर सुचत नसेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. पाहुण्यांना देखील खूप आवडेल. थोडंसं कोरडं वाटतंय तर साधारण दोन ते तीन चमचे मी ते पाणी घालून घेतलं. पाणी ॲड केल्यावरती कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, मस्त थिक झालेली आहे. आता दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून छान वाफ काढून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे, कलरही खूप छान आलेला आहे आणि सुगंधही खूप मस्त झालेला आहे. मसाला चांगला परतला गेला की अंडा मसाल्याची चव अजूनही अप्रतिम होते. आता आपण उकडलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. बटाटा चांगला मसाल्यांमध्ये एकजीव करून घ्यायचा आणि फ्राय केलेले अंडी तेही त्यामध्ये एक एकजीव करून घ्यायचे. अशा प्रकारे अंडी सगळी मसाल्यामध्ये फ्राय केलेले टाकायचे आणि एकजीव करून घ्यायचे. सर्व अंडी टाकून झाले की मसाल्यांमध्ये सग एकजीव करून घेतल्यानंतर थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि साधारण एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. खूप सोपी आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. कशी वाटली ते एकदा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.